माझं नाव जयंत कृष्णा पाटील. आज आगरास्त्र या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झाले आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत नंदेश गावंड. नंदेश गावंड अतिशय हुशार असा विद्यार्थी आहे. आमची एक आगरी साहित्य शाळा म्हणून एक व्हॉट्सॲपवर एक शाळा चालवतो आम्ही. त्याच्यात बोलीभाषेतले सर्व उपक्रम होतो. त्याच्यामध्ये हे नंदेश आहेत. म्हणजे तर या नंदेशच्या या काव्यसंग्रहात त्याने अतिशय समाज, संस्कृती याच्यावर मतलब म्हणजे वेगवेगळे असे विषय लिहिलेले आहेत आणि याला मी शुभेच्छाही या पुस्तकाला दिलेल्या आहेत.
सर, काय सांगाल, आज नंदेश गावंडच्या आगरी भाषेतल्या आगरास्त्र या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झाले. अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते, आपली देखील उपस्थिती होती. कसं बघता या काव्यसंग्रहाकडे?
सगळ्यात महत्त्वाचं, नंदेश हा माझा भाऊच आहे. उमटे धरणापासून आम्ही ते अगोदरपासून रस्त्याच्या आंदोलनासोबत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की पुस्तक छापणं किंवा पुस्तक प्रकाशित करणं, स्वतःचं पुस्तक करणं हा एक नवा क्रांतिकारी विषय आहे आणि हा एक नवा राज्याभिषेक म्हणावा लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व नारायण नागू पाटलांनी स्वीकारलं होतं. नारायण नागू पाटलांना बराचसा विरोध असताना पण त्यांनी स्वीकारलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट ही आहे की आता ही जी इतिहासाची जी पुनरावृत्ती आहे ती आज होत आहे. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट अशी आहे की पुस्तक प्रसिद्ध करणं आणि स्वतःचा कवी संग्रह, तो पण समाजाच्या मूळ मुद्द्यांवर बोट ठेवून प्रसिद्ध करणं हा एक ऐतिहासिक कार्यक्रम म्हणावा लागेल आजचा. आणि नंदेशला मी आणि वहिनींना मी खूप शुभेच्छा देतो. हे आगरास्त्र जे आहे हे आगऱ्यांचा आसरा आहे आणि ती तलवार जी दाखवलेली आहे ती एक प्रकारे लेखणीच आहे आणि आम्ही लढाऊ आहोत, समुद्रावरचे लोक आहोत. आरमार आमचं होतं आणि त्या आरमारासाठीच आम्ही लढणारे आहोत आणि नंदेशसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.